राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे पूर्वी छापलेल्या बारावीच्या परीक्षेसाठीच्या प्रवेशपत्रावरील जात प्रवर्गाचा रकाना आता रद्द करण्यात आलाय. जातीच्या उल्लेखावर आक्षेप घेतल्यामुळे मंडळानं बारावीच्या विद्यार्थ्यांना तेवीस जानेवारीपासून नवीन प्रवेशपत्र उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलाय. राज्य शिक्षण मंडळानं दहा जानेवारीपासून बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठीचं प्रवेशपत्र ऑनलाईन उपलब्ध करून दिलं होतं. यंदा पहिल्यांदाच प्रवेशपत्रावर विद्यार्थ्याचा जात प्रवर्ग नमूद करण्यात आला होता, मात्र त्यावर आक्षेप नोंदवण्यात आला. लोकभावनेचा विचार करून मंडळानं दिलगिरी व्यक्त करत प्रवेशपत्रावरील जातीचा प्रवर्ग हा रकाना रद्द केलाय. नव्यानं तयार केलेली प्रवेशपत्र राज्य मंडळाच्या संकेतस्थळावर डाउनलोड करण्यासाठी गुरुवार तेवीस जानेवारीपासून उपलब्ध होणार असल्याचं मंडळानं स्पष्ट केलंय. दहावीच्या विद्यार्थ्यांच्या प्रवेशपत्रावरील जातीचा प्रवर्ग हा रकानाही रद्द करण्यात येतोय. दहावीच्या परीक्षेसाठीची प्रवेशपत्र संकेतस्थळावर वीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजल्यापासून डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध असणार आहेत.